जालनामध्ये भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. एसटी बसची आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. रोडवर अक्षरशः रक्ताचा सडा पडला. मिळालेल्या माहितीनुसार जालना सिंदखेड राजा रोडवर नावा इथं बस आणि आयशरचा भीषण अपघात झाला. दुपारच्या सुमारास ही घटना घडली. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये एसटी बसमधील 2 प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातात जवळपास 20 प्रवासी जखमी झाले. या अपघातामध्ये एसटी बसचा वाहक गंभीर जखमी झाला. अपघातामध्ये एसटी बसच्या पुढील भागाचा चक्काचूर झालाय. अपघातग्रस्त एसटी बस जालन्याकडून बुलढाण्याच्या दिशेने जात होती, तर टेम्पो सिंदखेड राजावरून जालन्याच्या दिशेने जात होता. नावा इथे एसटी बस आणि टेम्पोची जोरदार धडक झाली. अपघाताची माहिती मिळताच जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तात्काळ नजीकच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. जखमींमधील अनेकांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.